घेऊन सोशल मीडियावर फोटो टाकून स्टंटबाजी करणे युवकाला महागात असून नाचकी होण्याची वेळ त्यावर आली आहे पोलीस पथकानं इंस्टाग्रामवर धारधार तलवार घेऊन दहशत पसरवणाऱ्यास अटक आहे नाशिक शहर पोलिसांच्या पथकानं धारधार तलवार सोबत घेऊन इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकून दहशत पसरवणाऱ्या तरुणाला नुकतीच अटक केली आहे पथकातील अंमलदार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वर दीपक यादव नावाच्या संशयित व्यक्तीनं दहशत निर्माण करण्यासाठी तलवार हातात घेऊन फोटो पोस्ट केला पोलिसांनी या अकाउंट वरील माहिती मिळून अंबड सातपूर रोड वरील संजीव नगर परिसरातील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर असलेल्या सनराइज रोलिंग शटर या दुकानात मजूर म्हणून काम करणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतलंय मूळचा उत्तर प्रदेश मधील असलेल्या या युवकाला अटक करून त्याच्याकडून एक लोखंडी धारधार तलवार आणि एक लोखंडी गुप्ती ताब्यात घेण्यात यह संशयिता विरोधात्मक एकाएक देशीर हत्यार बाड़ग ने मनाई आदेशत उल्लंघन के लिए प्रकरणी नासिक छा अंबड़ पुलिस थाने दुनाई दाखल करना ताला है मैं दीपक यादव अपने नाम की दहशत फैलाने के लिए तलवार हाथ में लेकर फोटो खिंचाई थी मेरे को नासिक के गुंडा स्कोर्ड ने गिरफ्तार कर लिए हैं मेरे से बहुत बडी गलती हो गई है। आप भी प्लीज ऐसा गलती मत कर माननीय पुलिस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी आमच्या विरुद्ध पथकांना नाशिक शहरातील गुन्हेगार रेकॉर्डवरील गुन्हेगार तसेच गँग इटर यांच्यावर नजर ठेवून त्यांना त्यांच्या हालचालीवर नजर ठेवण्याबाबत सूचना दिल्या दिल्या होत्या परंतु त्याचबरोबर सोशल मीडियावर जे आत्ताचे जे आधुनिक आधुनिकतेचा वापर करून व्हॉट्सअप ट्विटर किंवा फेसबुक अशावर आपली आपली दहशत निर्माण करतात काही गुन्हेगार त्यांच्यावरील नजर ठेवून कारवाई करण्यावर आदेश दिले होते त्याप्रमाणे कुंडाविरोधी पथकाचे पोलीस आमदार प्रदीप ठाकरे यांनी इंस्टाग्रामवर दीपक यादव नामक एक इसम याने ट्विटरवर त्याचा तलवारीसह फोटो अपलोड करून अपलोड करून लोकांना दहशत निर्माण होईल म्हणून त्याचं त्या परिसरामध्ये दहशत निर्माण लोकांना धाक दाखवा वगैरे काहीतरी त्याचा उद्देश असेल अशा प्रकारे त्यांनी अपलोड केला आम्ही त्याच्यावर सदरच्या इंस्टाग्राम व्हॉट्सअप किंवा फेसबुकवर बघत असताना प्रदीप यास हा फोटो आढळला त्यावरून आमच्या गोंधागृती पथकाची टीम यांनी मान्य पोलीस उपायुक्त श्री आ, बच्चाव सर गुन्हे व मान्य साहेब पोलीस आयुक्त श्री डॉक्टर कोल्डे सर गुन्हे यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही स्वतः आमचे सह मलजा डी के पवार पोलीस अवघास सावकार आडखे अक्षय गांगुर्डे प्रदीप ठाकरे लिन जगताप भागवत नागरे सह रचून दीपक यादव या इसमास ताब्यात घेतले त्याच्याकडून सदस्य इंस्टाग्राम वर अपलोड केलेले फोटोबाबत माहिती घेऊन त्याच्याकडून एक तलवा आणि एक गुप्ती असे दोन हत्यार जप्त करण्यात आले त्याच्याकडून प्राथमिक तपासामध्ये असं दिसून आले की त्याला फक्त त्या परिसरामध्ये दहशत निर्माण करून लोकांना आपलं तिथल्या स्थानिक मुलांना किंवा लोकांना दाखवायचं होतं की मी एक हे करतो हा मूळचा उत्तर प्रदेश बिहारचा असून महाराष्ट्रामध्ये इथं मजुरीच्या किंवा वेल्डिंगच्या कामासाठी तो आलेला होता तर त्याचा काय उपयोग करणार होता किंवा त्याचे कोण साथीदार आहेत आणखीन त्याची विचारपूस करून आम्ही पुढील तपास करत आहोत परंतु यामधून एक असं निष्पन्न होतं की मान्य पोलीस आयुक्त सरांनी जे आम्हाला आदेशित केलं आहे की ट्विटर व्हॉट्सअप इंस्टाग्राम फेसबुक याच्यावर लक्ष ठेवून गुन्हेगार जे समाजामध्ये त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी निर्णय पोस्ट टाकतात त्याच्यावर निर निर्णय लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत जे आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही यापुढे कायमस्वरूपी अशा सोशल मीडियावर नजर ठेवून आहोत आणि गुन्हेगारावर त्यांना त्यांनी समाजामध्ये शांतता राखावी किंवा कोणताही टेळिंग निर्माण करू नये यासाठी आम्ही कायम कटिबद्ध आहोत तरी आपल्या न्यूजमार्फत त्यांना संदेश जाणं गरजेचं आहे की त्यांनी असे कोणतेही अक्षर आक्षेपार्ह किंवा लोकांना भीती वाटेल असे कोणतेही हे करू नये सदर आरोपीने जे तलवारीसह फोटो टाकला होता अपलोड केला होता त्यावरून त्या ताब्यात घेऊन आम्ही कारवाई त्याच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करत आहोत सदरचा दीपक रंगीलाल यादव वय एकोणीस वर्ष हा अंबड हद्दीतील चिंचोळे चौकी हद्दीत म्हाडाबीडीमध्ये मिळून आला असून त्याच्यावर चिंचोळी पोलीस चौकी येथे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहोत सदरची कारवाई ही मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर मान्य पोलीस उपायुक्त गुन्हे श्री बचाव सर मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री आ, सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा गुंडाविरोधी पथकाने केलेली आहे